हॅलो स्टुडंट टुडे वी आर गोइंग टू लर्न वन नाईश पोयम फॉर द नेम ऑफ दॅट पोयम इज अँड ऍक्शन सन पहा सुरुवातीला आपण हे चित्र पाहणार आहोत आणि या चित्राच्या बाजूला काही ओळी दिलेल्या आहे त्या मी अगोदर वाचणार आहे आपण मन लावून त्या ऐकणार आहोत विल ऑल जॉईन इन अ सर्कल अँड सिंग अ सॉन्ग अर टू पहा आणि त्या ओळीचा अर्थ दाखवणार चित्र आपल्याला बाजूला दिसते की नाही छान

We will turn round together. We will turn round together. We will turn round together and sing a song or two. Cha. We will all clap hands together. We will all clap hands together. We will all clap hands together. and sing a song or two. Pahapude, we will all sit down together. We will all sit down together. We will all be quiet together. Now our singing is through. Very good. आता पूर्ण कविता अगदी चालीसह हो सादर करणार आहोत आधी कविता मात्र नीट ऐकायची आहे साभिनय पाहायची आहे आणि नंतर आपण सुद्धा त्याच पद्धतीनं ही कविता सादर करायची आहे ओके हो नाही चला तर ऐकूयात आणि त्यानंतर गाऊयात All join in a circle. We will all join in a circle. We will all join in a circle. Sing a song or two. And sing a song or two. We will all join hands together. We will all join hands together. We will all join hands together and sing a song or two. And sing a song or two. We will all dance together. We will all dance together. We will all dance together and sing a song or two. And sing a song or two. We will turn round together. We will together we will turn round together and sing a song or two and sing a song or two we will all clap hands together we will all clap hands together we all all clap hands together and sing a song or two and sing a song or two We will all sit down together, we will all sit down together, we will all be quiet together. Now our singing is through. Very good, khup chan. आता बरका दोस्ता नू? आपण ही कविता पुन्ना पुन्ना एकना रहा आणि जो परें तापलेला. या चाली वर. गायला आणि सादरीकरणाला येणार नाही तोपर्यंत आपण ही कविता ऐकणार आहात आणि अगदी सादरीकरण करण्याचा छान प्रयत्न करणार नाही आता आपण ही कविता काळजीपूर्वक ऐकणार आहात आणि साभिनय चालीसह म्हणणार आहात आणि हो बर का दोस्तांनो या कवितेमध्ये दोनच कडवे आपल्याला दिलेले आहेत अगदी बरोबर परंतु बाजूला बाकीचे काही चित्र दिले आहेत आणि या चित्रांच्या खाली काही ओळी दिलेल्या आहेत त्या ओळीला आपण ऍड करून कविता पूर्ण त्या पद्धतीने तयार केलेली आहे आणि आपण संपूर्ण सहा कडवे या कवितेचे तयार करून पूर्ण कविता छान अगदी साभीने सादर करणार आहात आणि आपल्या घरच्यांना सुद्धा ही कविता साभीने अगदी छान चालीसह गाऊन दाखवणार आहात काय मग गाणार की नाही नक्कीच